और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर ते बारवी डॅम रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कामात प्रचंड घोळ असून नागरिकांच्या पैशांचा अपव्यय होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. 100 फुटी डीपी रोड असताना सध्या या ठिकाणी 20 फुटांचाच रस्ता बनवण्यात येतोय. शिवाय रस्त्याच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीट गटार बांधण्यात येत असल्यामुळे भविष्यात रस्ता रुंदीकरणात ही गटारं तोडावी लागतील. त्यामुळे ही जनतेच्या पैशांची नासाडी असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. बदलापूर ते बारवी रोड आज जवळपास 15 ते 20 छोट्या मोठ्या गावांना जोडतो. त्यामुळे या रस्त्यावरून नियमितपणे वाहनांची ये जा सुरू असते. एमआयडीसीने हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केल्यानंतर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र कागदावर 100 फुटांचा रस्ता असूनही 20 फुटांच्या रस्त्याला मंजुरी का देण्यात आली, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. शिवाय रस्त्याच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीट गटार असल्यामुळे हा रस्ता अरुंद होईल, असं नागरिकांचं म्हणणं आहे. घाईघाईत रस्त्याचे काम उरकल्यानंतर भविष्यात रस्ता रुंदीकरणासाठी दोन्ही बाजूची गटारं तोडावी लागतील. त्यामुळे जनतेचा पैसा पाण्यात जाईल अशी भीती व्यक्त करत नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.
हा बारवी डॅम रोड खरं तर 30 मीटरचा हा रस्ता DPमध्ये सँक्शन आहे. हा जेव्हा DPR झाला 2005च्या आधीपासून, तेव्हापासून हा MIDCनी वर्ग केलेला रस्ता MIDCचा. हा 30 मीटरचा रस्ता असून आता या ठिकाणी खरं तर या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. बऱ्याच दिवसापासून हे काम चालू आहे. काम चालू असताना असं लक्षात आलं की या रस्ता आत्ता फक्त 20 फुटाचाच बनवला आहे. याचं कॉन्क्रिटीकरण 20 फुटाचं चालू आहे आणि 20 फुटावर यांनी आता RCC gutter बाजूला घेतली आहे. म्हणजे जर RCC gutter तुम्ही दोन्ही बाजूला 20 फुटावर जर घेणार असाल तर दोन गाड्यासुद्धा पास होणार नाही. जर का तो 30 मीटरचा रस्ता होता आणि तो आता 6 मीटरचाच बनवता आणि 6 मीटरच्या रस्त्याला तुम्ही RCC gutter जर बनवणार असाल, म्हणजे ही गटर पुन्हा तुम्हाला तोडायची आहे 30 मीटर करताना. म्हणजे जनतेच्या पैशाची लूट चालू आहे. ही इथल्या काही लोकप्रतिनिधींना दिसत नाही. जे काय आमदार असतील, खासदार असतील, कोणी असेल, त्यांना कळायला पाहिजे की अरे बाबा, आपल्या गावात शेजारून ज्या रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याची अवस्था जी होती ती अवस्था आता भयानक करायला घेतली आहे. म्हणजे ही गटरची जी आवश्यकता नव्हती, जी RCC gutter तुम्ही आज 20 फुटावर बनवता येते, तर ह्या पैशाचा पूर्णपणे तुम्ही नासाडा करताय.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.